विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग पदभरती 2024-25 अंतर्गत एक महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यास मुदतवाढ केलेली आहे आणि काही महत्त्वाचे अपडेट देखील, चेंजेस देखील त्यांनी केलेले आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि मित्रांनो, ही आदिवासी विकास विभाग जी पदभरती आहे, हिचे पेपर या ठिकाणी IBPS company घेणार आहे. तर बघू शकता, आदिवासी विकास विभाग भरती 2024 अर्ज करण्यास मुदतवाढ. तर बघू शकता, आदिवासी विकास विभागाची दिनांक 5/10/2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता दिनांक बघू शकता 12/10/2024 ते 2/11/2024 या कालावधीत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता दिनांक बघू शकता 5/11/2024 ते 12/11/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. परंतु या ठिकाणी बघू शकता, आता उमेदवारांना सदर जाहिरातीनुसार विविध पदांकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता बघू शकता 23/11/2024 कालपासून, काल 23 तारीखपासून, एक मिनिट, तर बघू शकता 23 ते बघू शकता 31/11/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहेत. म्हणजे 31 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकत आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. जर या पदभरतीच्या IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला नोट्स हव्या असतील तर बघू शकता 9139643199 या नंबरवरती बघू शकता 169चं पेमेंट करायचं आहे आणि सर्व नोट्स तुम्हाला भेटणार आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला फक्त 169मध्ये भेटणार आहे. सर्व नोट्स PDF स्वरूपामध्ये असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आता ही झाली पहिली अपडेट, तुम्ही 30 नोव्हेंबरपर्यंत अप्लाय करू शकत आहात. त्याच्यानंतर दुसरी अपडेट त्यांनी महत्त्वाचे शुद्धीपत्रक देण्यात आलेले आहे. तर बघू शकता, आदिवासी विकास विभाग दिनांक बघू शकता 5/10/2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये खालीलप्रमाणे शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये जे आदिवासी विकास विभाग आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे जे पॉईंट आहेत बघू शकता, जाहिरातीतील शैक्षणिक अर्हता व अनुभव यातील खालील अटी शर्ती खालीलप्रमाणे वाचावी. त्याच्यामध्ये आदिवासी विकास विभागामध्ये या ठिकाणी वेगवेगळे जे विभाग आहेत, समजा नाशिक विभाग, अमरावती विभाग, ठाणे विभाग, नागपूर विभाग, एवढे विभाग आहेत. समजा एक पद आहे, याच्यामध्ये एक पद आहे या ठिकाणी बघू शकता नाशिक विभागामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक समजा एक पद आहे, त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय केलं आहे. परंतु तुम्हाला या ठिकाणी जे नागपूर विभाग आहे याच्यामध्ये देखील प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी अप्लाय करायचं आहे तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकत आहात. म्हणजे त्यांना सांगायचं एवढंच आहे की एकाच पदासाठी वेगवेगळ्या विभागामध्ये तुम्ही डबल डबल अर्ज करू शकत आहात, ही अपडेट आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.